श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा. सांपत्तिक स्थिती: अधिकृत भागभांडवल पाचशे, रिझर्व्ह व इतर फंड सहाशे सहा, ठेवी आठ हजार चारशे तीस, निव्वळ नफा एकतीस तीन दोन हजार चोवीस पर्यंत अठ्ठ्याहत्तर पॉईंट सत्तावन्न, वसूल भागभांडवल दोनशे बत्तीस, गुंतवणूक तीन हजार पाचशे बत्तीस, कर्ज सहा हजार दोनशे पंच्याण्णव, लाभांश पंधरा टक्के, ऑडिट वर्ग अ, सर्व आकडेवारी लाखामध्ये. संस्थेची वैशिष्ट्ये व इतर सेवा सुविधा. संस्थेचे प्रधान कार्यालय व मुख्य शाखा विटा स्वतःच्या भव्य इमारत. सभासद व कर्मचारी वर्गांना वैद्यकीय अनुदान. विविध शासकीय व सामाजिक उपक्रमात सक्रिय सहभाग. कोअर बँकिंग प्रणाली सुविधा, एस एम एस सुविधा, मोबाईल मनी कलेक्शन, सभासद व ग्राहकांकरिता mobile banking, R T G S, N E F T आणि I am P S सुविधा. संपूर्ण भारतात विविध शहरातून पतसंस्थेमध्ये रक्कम वर्ग करण्याची सुविधा. नफ्यामधून सात क्षेत्रामध्ये लाभ देणारी एकमेव संस्था. संस्थेस राज्यस्तरीय बँको ब्लू रिबीन दोन हजार चोवीसचा पुरस्कार ॲव्ही व्हॅली सिटी लोणावळा येथे दिनांक एकतीस एक दोन हजार पंचवीस रोजी माननीय श्री चंद्रकांत दळवी, माजी सहकार आयुक्त, महाराष्ट्र राज्य, पुणे यांच्या हस्ते प्रदान करण्यात आला. मार्गदर्शक श्री सुधाकर शेठ शहा, मुख्य कार्यकारी अधिकारी श्री धनंजय दगडू कोंडकर, व्हाईस चेअरमन डॉक्टर श्री अजित रतिलाल शहा, संस्थापक चेअरमन श्री विलास कांतीलाल शहा, सर्व संचालक, सभासद, शाखा सल्लागार व कर्मचारी वर्ग, श्री पार्श्वनाथ नागरी सहकारी पतसंस्था मर्यादित विटा. सबस्क्राईब करा आणि पाहत रहा विटा Kranti News. हरे कृष्णा सत्संगची भगवद्गीता प्रसारासाठी मोहीम. हरे कृष्णा सत्संग विटा यांच्या वतीने मानवी जीवनाचा खरा अर्थ सांगणारी भगवद्गीता घराघरात पोहोचावी यासाठी विविध माध्यमातून प्रयत्न करण्यात आले. गेल्या काही दिवसांपासून अल्प किमतीमध्ये विविध क्षेत्रात भगवद्गीता उपलब्ध करून देण्यासाठी हरे कृष्णा सत्संगचे सदस्य गावोगावी गल्लोगल्ली फिरत होते. हजारावर विद्यार्थ्यांना मोफत भगवद्गीता प्रदान करण्यात आल्या. विद्यार्थ्यांनी त्या वाचाव्यात, त्यातले विचार विद्यार्थ्यांच्या मनात रुजावेत, विद्यार्थ्यांनी भगवद्गीता अंगीकारावी या उद्देशाने विटे शहरातील शाळेत भगवद्गीतेवर आधारित मूल्य शिक्षण संवर्धन याविषयी स्पर्धा घेण्यात आली. या स्पर्धेला उत्स्फूर्त प्रतिसादही मिळाला मिळाला अशी माहिती हरे कृष्ण सत्संगचे दीनानाथ प्रभूजी यांच्याकडून मिळाली. भगवद्गीता मूल्य शिक्षण संवर्धन स्पर्धेमध्ये विविध शाळेतील विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला. यामध्ये सौ विजयमाला पतंगराव कदम विद्यालय व डिवाइन इंटरनॅशनल स्कूलच्या विद्यार्थ्यांनी सुयश प्राप्त केले. यशस्वी प्रशांत काटकर, श्रावणी संजय कदम व श्रीज्योत प्रशांत कुपाडे यांना अनुक्रमे पहिल्या तीन क्रमांकाची सायकल, स्टडी टेबल खुर्ची आणि स्मार्ट वॉच अशी पारितोषिके देण्यात आली. बक्षिसासाठी लकडे cycle stores, Kantilal and son Kirana stores व शालिमार वर्ल्ड ऑफ वॉचेस यांनी सौजन्य दिले. स्पर्धेत सहभागी विद्यार्थ्यांना विशेष प्रमाणपत्र प्रदान करण्यात आले.
भगवद्गीता या ग्रंथाच्या माध्यमातून सर्वोच्च ज्ञानाद्वारे जीवन जगण्याची महत्त्वपूर्ण मूल्ये आजच्या नवीन पिढीला प्राप्त व्हावीत यासाठी ही प्रतियोगिता हरे कृष्ण सत्संग विटा यांच्यामार्फत आयोजित करण्यात आली. विटे शहर व परिसरातील शाळांमध्ये गेल्या आठ वर्षांपासून प्रत्येक वर्षी अशी स्पर्धा घेतली जाते असे सत्संग साधकांकडून सांगण्यात आले. प्रत्येक शनिवारी व मंगळवारी सायंकाळी साडेसहा ते आठ या वेळेत भगवद्गीता अभ्यासवर्ग घेतला जातो. मोहक सत्संग हॉल, कांतीलाल जोगड किराणा स्टोअरच्या वरचा मजला या ठिकाणी सत्संगचे आयोजन केले जाते. भगवद्गीताच्या ज्ञानाचा सर्वांना लाभ व्हावा याकरिता विटे शहर व परिसरामध्ये हरे कृष्णा सत्संगच्या माध्यमातून वेगवेगळे उपक्रमही राबवले जातात असेही हरे कृष्णा सत्संगच्या वतीने सांगण्यात आले. सनातन हिंदू धर्माच्या परंपराचा प्रसार व्हावा यासाठी हरे कृष्णा सत्संगच्या वतीने केलेल्या कार्याचा व अन्य उपक्रमांचा लाभ सर्वसामान्य नागरिक व भाविकांना होत असल्याने समाधान व्यक्त होत आहे. बातमी संकलन गजानन गायकवाड, Kranti News, Vita. हॉटेल गावरान मेजवानी येथे special offer. Karad road petrol पंपाजवळील हॉटेल गावरान मेजवानी येथे धुलिवंदन स्पेशल ऑफर सुरू आहे. चविष्ट रुचकर बिर्याणीचा आस्वाद आता अधिक फायदेशीर. एक किलो चिकन बिर्याणीवर अर्धा किलो चिकन बिर्याणी फ्री आणि एक फुल चिकन बिर्याणीवर हाफ चिकन बिर्याणी फ्री. अहो मग त्वरा करा. चिकन बिर्याणी ऑफरचा लाभ घेण्यासाठी कराड रस्ता पेट्रोल पंपाजवळील हॉटेल गावरान मेजवानी येथे चौदा ते सोळा मार्च पर्यंत अवश्य भेट द्या. संपर्क नव्वद शहाण्णव चौऱ्याहत्तर दहा शहात्तर.